मुंबईत ठाकरेच वरचढ ठरणार. मुंबई खरोखरच मराठी माणसाची आई आहे. राजकीय पटलावर सुद्धा मुंबई कमालीची सतर्क असते. म्हणून तर मुंबई म्हणजे ठाकरे व ठाकरे म्हणजे मुंबई असा साधा सरळ अर्थ दुबई, सौदी अरेबियापर्यंत पोहोचला. मोरारजीभाई पंतप्रधान असताना ठाकरेंबाबत बेताल वक्तव्य केले. शिवसैनिकांनी त्यांना मुंबईच्या गल्लीबोळातून फिरविले. आताही दोन गुजराती व्यापारी महाराष्ट्र मुंबईत येऊन मराठी दोन राजकीय पक्ष व नेत्यांना संपविण्याची भाषा करतात. ठाकरेंनी त्यांना लोकसभेला मुंबईच्या गल्लीबोळात फिरविले. मुंबईत 6 लोकसभा मतदारसंघ व 36 विधानसभा मतदारसंघ येतात. ठाकरेंनी 4 लोकसभा मतदारसंघ जिंकले तर काँग्रेस 1 व भाजपाने 1 जिंकला. विधानसभेचे गणित पाहता 25 जागा ठाकरे लढवतील, 9 जागा काँग्रेसला मिळतील तर 2 ठिकाणी शरद पवार गट लढेल. एखाद दुसरी जागा इकडे तिकडे होईल, पण निकालाबाबत कमिटमेंट झाली म्हणजे झाली. आरे जंगल कापून गुजराती व्यापारी व त्यांच्या बगलबच्च्यांनी मुंबईचे फुफ्फुसच कापले. त्याच्या झळा, अवेळी पाऊस व प्राणवायूची कमतरता मुंबईकरांना कायम अनुभवावी लागेल. भले आदित्य ठाकरे पोर चौदा व्यवहार असेलही, पण दक्षिण ध्रुवावर आढळणारा पेंग्विन मुंबईत आणून दक्षिण ध्रुव व मुंबई यांना एका धाग्याने जोडले आहे. हे मुंबईकरांना सर्वात जास्त पटले. कोणाला पटेल न पटेल, पण मुंबईकर व मराठी माणसांना नक्कीच पटले आहे. मुख्यमंत्री कोण या वादात रंगाचा बेरंग झाला नाही तर मुंबईमध्ये महाविकास आघाडी 36-0ने महायुतीचा सुपडा साफ करेल. यातच ठाकरेंनी महिला मुख्यमंत्री देण्याची घोषणा केली म्हटल्यावर मुंबईतून अनेक महिला आमदार निवडून येतील. श्रद्धा जाधव, तेजस्वी घोसाळकर, ऋतुजा लटके, वरळीकर, पेडणेकर, सावंत, प्रिया दत्त यांच्यासह अनेक दलित मुस्लिम महिला पदर कमरेला खोचून विधानसभेत दिसतील. ठाकरेंकडे आज बाण नसला तरी ठाकरेंचा बाणा मुंबईकरांपेक्षा इतरांना समजणारा नाही. पाताळ यंत्रणेना मुंबईकर अरबी समुद्र दाखविणारच आहेत. गुजराती डोके महाराष्ट्रात शिरून बुलेट ट्रेनचे स्वप्न दाखवत आहेत. त्यांना छत्रपती शिवराय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकांशी देणं घेणं नाही. या विधानसभेला सर्वांचा चक्रवाढ व्याजासह हिसाब होईल. येथेच कसाबचा हिसाबही झाला होता. ओंबळे, साळसकर, करकरेंना श्रद्धांजली. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.